इकडे गणपा, मी काय म्हणतोय, इथं काय आहे आता?
हे तर काय आहे म्हणजे आता आपण कुठं चाललोय?
आरक्षणाला.
कुठं निघालोय? मुंबईला.
मुंबईला.
मग तू मी झालो आणि आपला जोडीदार पक्या नकोय आपल्या बरोबर.
ती येत असतो का पक्की येत असतो का?
अरे पक्या येत नसतो तर मग अरे शंभर टक्के आलं पाहिजे त्यांनी. बरं विचार कर, आरक्षण तुला मिळलं मला मिळलं, पक्याला काय मिळणार नाही काय?
मिळणार की.
आणि मग जर आपल्याला मिळलं मग त्याला मिळणारच आहे ना. मग त्यावेळेस पुढं पुढं कराल ना.
बरोबर.
आणि विचार कर आपल्याला कसं वाटेल ज्यावेळेस आपण आरक्षण घेतोय त्यावेळेस तो फुकाटचं आरक्षण घ्यायला त्यालाच वाटेल ना.
बरं, फुकटचा. हा, फुकटचा नाही, त्रास झाला पाहिजे, त्रास झाला पाहिजे.
त्यामुळं हा फुकाटचं नाही म्हणायचं, कष्ट कर, हा त्रास झाला पाहिजे कष्ट. आणि उद्या त्याच्या पोरांना तो काय सांगेल, काय सांगेल पोरांना की मी फुकाटचं आरक्षण घेतलं, मी तिथं सदा झेंडा बी धरायला नव्हतो म्हणून.
काय सांगायचं तो? हा हा, हे महत्वाचं आहे.
हा हा म्हणजे आपल्या काय माहिती का, जो मेवा मी आपण खातोय तो आपल्या पक्क्याने खाल्ला पाहिजे.
आपण पक्याला घेऊन जाऊ, त्याला फुकटचं आरक्षण घेऊन द्यायचं नाही.
हा प्रामाणिक हेतू आहे आपला बस.
त्रास सगळ्याला झाला पाहिजे.
हा
त्रास म्हणजे चल पक्याला घेऊनच जाऊ आपण आता. काय व्हायचं तिकडे?
पक्के आहे का?
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
बर चला की, जय भवानी जय शिवाजी. आपल्याला निघायचंय.
जायचंय ना?
हो लगेच निघायचं नाही का?
निघायचंय लगेच.
आता काय म्हणत होता मा फोनवरनं की जातून मला नाही यायचं, माझा तुला जाहीर पाठिंबा आहे का?
बघ,
आमची पाटणा पाठ सारखं द्यायला का तू जाहीर पाठिंबा?
नाही नाही, माझा तर पाठिंबाच आहे जाहीर तुला. मुंबईत मी अशी तशी काहीतरी बाहेर पाहिली या.
काय पाट आमची मऊ झाली या पाट्या पाहिजे आमच्या.
मग
नाही नाही, पाठिंबा तर तसा आहेच माझा, पण म्हणलं आता माझ्या जरशा बिरशा होत्या, कुणी सांभाळायच्या का दूध.
नाही नाही, जरशा आजच्या उद्या सांभाळते त्याला, आणि उद्या तुझ्या पोराबाळाला नोकरी लागेल ना का त्यांना बी जरशाच घेऊन येणार आहे मग.
हा, ही ही बी मुद्दा आहे बरं का, पण म्हणजे माझ्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी मला मुंबईला यावं लागेल.
हा आणि महत्वाचं मुंबईला यायचं आणि पोराला उद्या सांगता येईल ना तुला, अरे मी पळणाऱ्याच्या यादीत नव्हतो, लढणाऱ्याच्या यादीत होतो.
काय टेन्शन घेऊ नका, मी मुंबईला येतो. लढणाराची यादीत मी पण होतो, सगळ्याला छाती टोकरी सांगतील.
हा
आणि हो, मुंबईचं काय काळजी करू नका बरं का, मला लय मुंबई माहिती आहे. तू गाडा, तू तर कसलीच काळजी करू नको. खाया पिया
दांडकी अशी दांडकी पीयूसी पाईपाची पोलिसांकडे.
हा,
हा आपण
हो
गप चालायचं, गप चालायचं आणि जरांगे पाटलांना आपण सपोर्ट करायचा बस.
हा सपोर्ट करायचा नाही तिथं पाटलाच्या पुढे चरा चरा करू नको, हा नंतरी लावते.
ती तर सपोर्ट आहेच की. नाही नाही, माझा सपोर्ट असणार आहे, पण मुंबईतलं जेवण बिवाण तू टेन्शन घेऊ नको, मी लय दिवस हमालीत का नाही नाही म्हणजे
हा, हमाली
सगळी सोय केली त्यांनी, जेवणाची राहण्याची सगळी.
नाही नाही नाही, ती हमाली हमाली कामाला होता म्हणतोय.
हमाल माझ्या हाताखाली कामाला होते असं म्हणायचं होतं, जीभ घसरली चुकून.
हा नाही नाही, आता तिथं आता हमाल नाही काय नाही, आता आपण जाऊन डायरेक्ट धमाल करायची.
हा बरं, असू दे असू दे.
धमाल
बरं आता
काय
करायचं होतं. हा,
कपडे भराय हो पका पका, कपडे बरेच घे, कोलगेट घे, टावेल, अंडरपॅन्ट सगळं सगळंच घे.
आरक्षण मिळाल्याशिवाय माघारी यायचं नाही.
गणाने कोलगेटी घेतलं असेल की साबणी घेतली असेल की, त्याची
घेतले
नाही आम्ही आम्हाला माहितीच आहे हो, आम्हाला माहिती, आम्ही सगळं घेतलंय.
माहिती मला.
सगळं घेतले.
तुम्ही फक्त चला आमच्या बरोबर.
तुमच्या बरोबर चलतो मी.
हा
हा
चला
आणि फक्त यायचं, कृपा करायची, फक्त तोंड बंद ठेवायचं.
तोंड बंद ना, बाड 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 बंद.
हा बडबड बंद करायचं.
बरं
चालते चल
चल
चल, लंकीला सांगून येतो की जरा
चल.
हा, घरी सांगून दे.
होय का?
येतो सांगून जरा.
बरं सांगून ये लवकर.
तुम्ही मोहर लगेच आलो मी. हा.
हा
चल का तू.
अरे होय का ना, आपण चाललोय खरं, पण माझ्या गुर्रा बिरांचं व्यवस्थित होईल ना. लंकी म्हणली गुर ढोर सांभाळती, पण लयच अवघड वाटतंय का मला तर.
हा बघ, आधी तू चष्मा काढ, सलील नाही चाललो आपण.
आणि हे काय हे काय घातलं हो का माग हो गणा, बघितलं का?
अरे दिलंय मला खाया बिया लागतं लंकीचा पाठवाय.
हा बघ, तू सगळं म्हणतोय माझे गुरं येत ढोर येत, बरोबर आहे का नाही? बायको आहे, पोर आहेत, बरोबर आहे का? अरे पण त्या बायका पोरांसाठी चाललोय ना आपण. हा
पोरग जाऊ नको म्हणत होतं, रडत होतं. उद्या त्याच्या शाळेत कार्यक्रम आहे, म्हणायचं पप्पा जाऊ नका, माझ्या शाळेतला कार्यक्रम घ्या. आता त्याला लका त्याला समजून कसं सांगू मी त्याला समजून?
अरे बघ पक्या, आता बघ त्याला पोराला स्पष्ट सांगायचं, बाबा चाललोय तुझ्यासाठी चाललोय. या मोठं झाल्यावर त्याने विचारल्यावर माझ्यासाठी काय केलं म्हणल्यावर तिथं तुला सांगता येईल ना, अरे मार खाल्ला, डोकं फोडून घेतलं.
आणि आज तू किती जरी पोरगा हुशार झाला ना, आरक्षण नसलं ना तर तुझं पोरग मोठं कधीच होणार नाही, कुठल्या नोकरीला लागणार नाही, काय सुद्धा होणार नाही.
हा
नाही नाही, हे सगळं मान्य आहे, खरंय, पण माझं लका शेतीच केलेली बरी ना. शेती तरी कुणी बघायची होती माझी, सांग बरं.
नाही नाही, अशी काय दहा एकर शेती आहे? अरे अर्धा एकर पाहिली तर शेती, त्यात पाऊस आज आहे तर उद्या नाही.
उद्या नाही.
आणि जर अर्धा एकर पिकावलं तर एकदम बारक्या इतका पाऊस येतोय की केलेलं,
पण त्या जनावर त्याचे सगळे जनावर खायच केले त्यांनी सगळे,
हा आणि केलेलं पीक बी वाहून जाते. त्याच्यामुळं शेती भरोसा धरू नको. उद्या जर नोकरी नसेल ना तर मुलाला छोकरी सुद्धा कोण देणार नाही.
देणार नाही.
आयला एवढं खरं बरं का. आता लग्नाचं तुझ्यात किती अवघड चाललंय या, काय सांगावा.
आणि काय होतं पक्या, बघ आज विचार करा, आपण चाललोय, तू म्हणतोय माझं पोरग रडत होतं, माझी बायको आज जी तिथं गेल्यात
बरोबर.
हा हाय की
त्यांना काय बायका पोरं नाहीत का? हा तू जाताना मला विचारतोय का जेवायचं कसं, राहायचं कसं. आज विचार कर, पाटलाने आपल्यासाठी जवळपास
हजारो लोक येत असतील तिथं,
नाही
इतक्या दिवस
आया बहिणी.
नाही, पण मला तोच प्रश्न सगळ्यात जास्त सतवत होता. माझी लंकी सुद्धा म्हणली तुम्हाला एकतर चार टाइम खादाडायला लागतं या, मग गेले होते तर जेवणार कसा, झोपणार कसा, राहणार काय, पिणार काय?
हा
जरांगे पाटील म्हणतात त्यांना, ती तिथं पोचायच्या अगोदर जेवण खाण्याची सगळी सोय केलेली त्यांनी.
हा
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 आणि मी म्हणतो चार दोन दिवस उपाशी राहिला तर काय मरशील वय? अरे
राहू दे
उपाशी
पाटलांनी इतक्या दिवस उपोषण केलं हा आपल्यासाठी.
आले. हे बी हे बी खरंय, मला पटतंय बरं का गाना, की आपल्या समाजासाठी जर त्यांनी उपोषण केलं असेल तर दोन टाइम ते मिळेल ना.
मग
पण मला
अरे दोन टाइम नाही चार टाइम खा, आणि नाही तिथलं कमी पडलं ना तर पदर खर्च कर तू, पण चल शंभर टक्के.
तू करतो
आणि मग
मग हाय, मग हाय, मग जाऊ आणि व्यवस्थित आता मग आरक्षण घेऊन आल्याशिवाय माघारी तेच नाही.
असू दे चला. हा
नाही नाही आरक्षण मिळवायचं आणि जाताना एकदम चांगलं व्यवस्थित जायचं, व्यवस्थित आरक्षण मिळवायचं आणि चांगल्या भावनेने मिळवायचं. आलं लक्षात?
पण होय, मुंबईत गेल्यावर आता सगळं झालं, पण असं गारठा गुरटा थंडी बिंडी आयला आजारी पडलो तर मी काय करू?
ए यार, तू एकटाच यायला किती माणसं आहेत तिथं,
मग अरे
अरे मी आजारी पडन की.
आजारी पडेल की.
तू एवढं म्हणतोय, त्या प्रवीणनी गाडी दिली या, त्यांनी स्वतःची गाडी घेतली, म्हणला मी बी येणार तुमच्या बरोबर.
हा
हा
तुला सांगतो खरं, ह्याच्यात ना लंकेनी पाच हजार रुपये दिलेत, म्हणली सगळ्यांना भुका बिका लागल्या तर खायला घाला.
आणि मग काय बी तू यार, आम्हाला माहिती ना वहिनींचा भाऊ.
आजच दुधाची पगार झालती.
चला
चलो गाडी आणली पुढं.
चल चला चला, मग काय, मग घाबरतच नाही मग आता.
चला गाडी घाबरायचं.
हा बस.
ह्याच गाडीत बसायचं काय?
हा, ह्याच गाडीत बसा.
आयला ए मी गाडी हाणणार बरं का. बरं मी मी गाडी मला लई गाडी हाणा आवडती.
बर बर बर.
बरं आज आज ही आज मुक्काम कुठे आहे?
हा
आज चंदन नगर,
चंदननगर पुणे.
चंदननगरला मुक्काम आहे ना?
पुणे
हा
पुणे. हा
चंदन मध्ये मुक्काम आहे आज.
पुणे पुणे. आज हा आज तेवीस तारखेचा मुक्काम चंदननगरला आहे का?
चंदननगरला. मग आता काय करू, डायरेक्ट आपण चंदननगरला जाऊ.
चला चंदननगरला.
हा हा
हा आणि आपल्या समाजाच्या आरक्षणासाठी मी तर म्हणतो सगळ्यांनीच आलं पाहिजे.
चला
नाही नाही आलं पाहिजे ना.
आलं पाहिजे.
हे बघ, सुरुवात स्वतःपासून करा.
हा
शो आला पाहिजे, तो आला पाहिजे, त्यापेक्षा मी पहिलं गेलं पाहिजे, मी गेलं पाहिजे, माझं कुटुंब गेलं पाहिजे, आणि मग आजूबाजूला याची तिची मग आपण भाषा करू.
मग काय, बरोबर.
तुझ्यामुळं
मी घरात आणि बाकीच्याला आव्हान करायचो, अरे आरक्षण नाही गेला, अरे सुरुवात मी करील, पहिला मी जाईन आणि मग दुनियाची आपण भाषा करू.
खरे खरे
बरोबर येतात मग बाकीची.
काय
आयला गणा, तुझ्यामुळं मला तर असं वाटायला लागलं की माझ्या पोराला आरक्षणाचा फायदा होईल. माझं तर गेलं असंच मुंबईला हमाली करण्यात, इकडे काम करण्यात, पण माझ्या पोराला आरक्षण जर भेटलं तर त्याला चांगली नोकरी लागेल.
ते आरक्षण आरक्षण शंभर टक्के मिळणार.
अरे पक्का मी सुद्धा आज का असं झालोय?
झोपलो तुम्ही.
अरे मी किती शिकलो का, बीएससी अॅग्री झाली, माझ्या हातात डिग्री, पण मला नोकरी लागली का?
नाही
नाही लागली. अरे मला किती मार्क येतं. आपल्याला जर आरक्षण मिळालं असतं ना तर मी आज गावात राहिलो नसतो, आज कुठल्या तरी पदवीधर झालो असतो मी.
नाही खरंय खरंय, ही बी खरंय बरं का.
मग
अरे बघ, आरक्षण शंभर टक्के मिळणार. दुपारी झोपलो तुम्ही.
झोपला होता तू? झोपायचं आणि आरक्षणाचं काय संबंध?
अरे झोपलो तो स्वप्नात मला आरक्षण मिळालेलं दिसलं, म्हणून म्हणलं नको बाबा, फुकाटचं मिळाल्यावर मागं पळण्यापेक्षा आपण तिथं हजर पाहिजे.
हा हा ही खरंय. आरक्षण आपल्या म्हणजे आता मलाच तुला का लय चांगल्या गोष्टीला आणलं बरं का.
चला लय बडबड करू नका, चला.
बरं असं चला.
म्हणजे मला थोडस बोलायचं होतं,
हॅलो, आरक्षणाला चाललोय, आरक्षणाला या, आरक्षणाला तिकडं चला. माणसं बोला तुम्ही.
मित्र बोलतोय
हॅलो
हा चला चला
लयच मोठी गर्दी होईल आता.
बोल की.
चला चला
चला चला चला चला मीच हाणणार गाडी बरं का. कुठे गेली
हा गेली बसली सगळी.
हो हो, ही काय आरक्षणाला चाललोय.
टायर व्यवस्थित आहे ना?
बोला. नमस्कार, मी माझ्या मराठी बांधवांना सर्वांना सांगतो की सर्वांनी वेळात वेळ काढून या, कारण आता नाही तर कधीच नाही. आणि काय होतं की आज चला आपलं तर आयुष्य गेलं म्हणायचं, चला आपण शिकलो, मोठं झालो, आज आपण संसाराला लागलो, रडत पडत कवायना आपण चाललोय. आणि आपली जी अवस्था झाली तीच आपल्या मुलांची होऊ नाही, आपल्या लेकरांची होऊ नाही, त्या मुलांसाठी आपल्या लेकरांसाठी चला. कारण हे प्रत्येकाची जबाबदारी आहे. कारण आरक्षण मिळल्यावर का मला एकट्याला मिळणार नाही किंवा बाकीच्याला मिळणार नाही, माझीही तिथं काहीतरी जबाबदारी आहे. आणि आपली जबाबदारी म्हणून चला आपल्या स्वतःसाठी लढा, आपल्या कोणासाठी लढायचं नाहीये, आपल्याला आपल्या स्वतःसाठी लढायचं लढायचंय आणि आपल्या स्वतःसाठी आपलं आरक्षण मिळवायचंय.
बरोबर.
धन्यवाद.
अगदी बरोबर.
चला जाऊया आपण, सामील होऊया. माझी एकच सर्वांना कळकळीची विनंती, बघू नका, सामील व्हा
बस
बस.
बस.
बघू नका, सामील व्हा.
एकच एकच मिशन मराठा आरक्षण.
मराठा आरक्षण. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.